आळंदीत मोकाट कुत्र्यामुळे हल्ला झाल्याच्या घटना एका पाठोपाठ एक अशी शृंखला आहे. मागील वर्षी एका पिसाळलेल्या कुत्र्याने 50 ते 60 जणांना चावा घेतला होता. लहान मुले, म्हातारी माणसे त्यातून सुटली नाही. काही दिवसांपूर्वी हजेरी मारुती मंदिर परिसरात भागीरथी नाल्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याची घटना ताजी आहे. यावेळीही सुमारे 60 जणांना या पिसाळलेल्या कुत्र्याने चावल्याने दुखापत झाली आहे. तसेच विठ्ठल रुक्मिणी चौकात शालेय विद्यार्थी शैक्षणिक शिक्षणासाठी येतात, त्यावेळीही हे कुत्री अंगावर धावतात अशी तक्रार आहे. तसेच महाद्वार चौकातही मोकाट कुत्रे आहेत. त्याचप्रमाणे के के हॉस्पिटल जवळील 40 फुटे रस्ता तसेच के के हॉस्पिटल समोरील 16 आळंदी मोठा रस्ता यावर कुत्र्यांचे टोळके येणाऱ्या जाणाऱ्या गाडींवर धावत असते. या ठिकाणीही शालेय विद्यार्थी जीव मोठे धरून क्लासला येणे जाणे करतात. काही दिवसांपूर्वी पुण्यात कुत्र्यांची नसबंदी करणारे एक वाहन आले होते. कुत्र्यांना पकडून नेऊन त्यांची नसबंदी करून मात्र पुन्हा त्या ठिकाणी सोडले जातात. त्यामुळे कुत्र्यांच्या संख्येमध्ये कमतरता येत नाही. त्याचबरोबर या मोक्या भटक्या कुत्र्यांचा कायमचा बंदोबस्त होणे गरजेचे. आळंदीची वाढती रहदारी, वाढती लोकसंख्या याचा विचार करता शासकीय सेवा सुविधांवरील याचा ताण पडतो. त्यामुळे सुव्यवस्था राखणे कामे भटक्या कुत्र्यांच्या वेळीच बंदोबस्त होणे गरजेचे. या भटक्या कुत्र्यांमुळे बऱ्याच जणांना इजा झाल्याच्या घटना ताज्या आहेत. त्याचबरोबर लहान मुलांच्या जीवाच्या वर भेटणाऱ्या घटना घडल्या आहेत. मागील वर्षीही एक लहान मुलाचा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्र्याने तोडला आणि यावेळी एका व्यक्तीच्या तोंडावरील हल्ला करतानाचा गालाचा लचका तोडून गंभीर दुखापत केली. त्यामुळे मोकाट कुत्र्यांवर ताबडतोब कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.